राज्यभरातील कांदा शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात ताजी ब्रेकिंग न्यूज. होय शेतकरी मित्रांनो, कोणत्या बाजार समितीमध्ये कांदा जवळपास 2,500च्या घरात गेलेला आहे, कोणत्या बाजार समितीमध्ये सर्वात जास्त बाजारभाव कांद्याला सध्या सुरू आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. आपल्या हाती आलेले काही बाजार समिती ज्यामध्ये कांद्याचे बाजारभाव 2000च्या पुढे आणि जास्तीत जास्त कुठपर्यंत गेलेले आहे, हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्या अगोदर विनंती करतो, नवीन असाल तर प्रत्येकाने चॅनल सबस्क्राईब करा. कांद्याचे बाजारभाव जाणून घेण्यापूर्वी लातूर जिल्ह्यातील एका महिलेची व्यथा आपण ऐकून घेऊया. मित्रांनो, महिलेची लेकीच्या आधारे कोळपणी. सद्यस्थितीला शेतकऱ्यांची खरंच खूप दयनीय अवस्था आहे आणि त्यातली त्यात विशेषतः जळकोट जिल्हा लातूर अल्पभूधारक शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत असून नुकताच जिल्ह्यातील अल्पभूधारक कोरडवाहू शेतकऱ्यांचा प्रश्न चव्हाट्यावर आला आहे. शेती कसणे अवघड झाल्याने स्वतःला शेतीत जुंपून घ्यावे लागल्याच्या घटना माध्यमातून पुढे येत आहे. जळकोट येथील मुक्ताबाई यांच्या नशिबी बैल बारदाण्याअभावी शेतीत राबण्याची वेळ आली आहे. जळकोट येथे राहणाऱ्या मुक्ताबाई कळसे यांचे पती दत्तात्रय यांचे महिनाभरापूर्वीच निधन झाले आहे. त्यांना 3 मुली व 1 मुलगा आहे. 2 मुली व मुलाचा विवाह झाला आहे. पतीच्या उपचारासाठी त्यांना 8 लाख रुपयाची उसनवारी करावी लागली. तसेच शेतीवर सोसायटीचे 60,000चे कर्ज आहे. परिणामी आर्थिक परिस्थिती बिकट झाली आहे. त्यामुळे मुलगा कापड दुकानात नोकरी करून कुटुंबास हातभार लावतो. कुटुंबास मदत. घरची परिस्थिती अत्यंत नाजूक आहे. शेती कामासाठी पैसे नसल्याने कोळपणीचा जू मीच हाती घेऊन आईला मदत करीत आहे, असे संध्या कळसे हिने सांगितले. मित्रांनो, सद्यस्थितीला खरंच शेतकऱ्यांची खूप दयनीय अवस्था आहे. आपण मध्यंतरी अनेक व्हिडिओसुद्धा बघितले असेल की वृद्ध जोडपेसुद्धा त्या ठिकाणी स्वतः जू खांद्यावर घेऊन कोळपणी वगैरे करताना दिसत आहे. मित्रांनो, मुलीच्या विवाहाची चिंता. मुक्ताबाई कळसे यांना जळकोट शिवारात 2.5 एकर कोरडवाहू शेती आहे. खरीप हंगामातील शेती कामासाठी पैसे नसल्याने त्या मुलगी संध्या कळसे हिला सोबत घेऊन हातानेच कोळपणी करीत आहे. मुलगी संध्या ही उपवर झाली असून तिचे हात पिवळे करण्याची चिंता मुक्ताबाई यांना लागली आहे. निश्चितच या म्हणजे याची दखल शासनाने घ्यावी आणि ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ गेलेला आहे आपणासही काही मदत करता येईल तर करण्याचा प्रयत्न करावा. मित्रांनो, वळूया ताज्या कांद्याच्या बाजारभावाकडे. मित्रांनो, चंद्रपूर गजोड या ठिकाणी 290 क्विंटल ताजा कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे. तर सातारा बाजार समिती 137 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, सोलापूर लाल कांदा 10,145 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, हिंगणा लाल कांदा 22 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, हिंगणानंतर इस्लामपूर सर्वात जास्त भाव या ठिकाणी गेलेला आहे मित्रांनो, 2400 रुपयापर्यंत, जवळपास 2500च्या घरात लोकल कांद्याला इस्लामपूर येते. लासलगाव येथे उन्हाळी कांदा 20,068 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2051पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. तर पिंपळगावपासून उन्हाळी कांदा 18,900 क्विंटल आवक होऊन 2101 रुपयापर्यंत दर मिळताना दिसत आहे. भेटूया पुढच्या वेळेस.